नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवू ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता श्रावण महिना चालू झाला आहे, तर हे सगळ्यांना माहितीच आहे. तर श्रावण महिन्यातला पहिला सोमवार झाला आहे. तर आता श्रावण महिन्यातील पहिला गुरुवार येणार आहे. तर पहिल्या गुरुवारी आपल्याला आपल्या घरामध्ये कोणत्या कामामध्ये यश येत नसेल एखाद्या व्यक्तीला, किंवा एखादी व्यक्ती अशी आहे की त्या व्यक्तीवरती खूप कर्ज झालं आहे, घरावरती कर्ज असेल, गाडीवरती असेल किंवा अजून कोणतंही कर्ज झालं असेल, तर ते कर्ज दूर होण्यासाठी आपल्या घरामध्ये खूप पैसा येतो पण पैसा टिकून राहत नाही किंवा कोणत्या ना कोणत्या मार्गे पैसा घरातून निघून जातो. घरामध्ये जी व्यक्ती आहे ती खूप कष्ट करतात, खूप काम करतात, पण त्या कामाला पाहिजे तसं यश मिळत नाही. तर त्यावेळेस मग आपल्याला काय करायचं आहे, भगवान भोलेनाथाच्या तर आपण सेवा करतच आहोत पूर्ण श्रावण महिन्यामध्ये. त्याचप्रमाणे आपल्याला गुरुवारच्या दिवशी काही उपायाने सेवा करायच्या आहेत, तर त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर आपल्याला एक नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. उपाय करत असताना आपल्याला सेवा पण करायच्या आहेत, ज्यामुळे काय होईल की आपल्याला त्याचं फळ मिळेल, म्हणून आपल्याला उपायासोबत सेवा करायची आहे. तर त्या कोणत्या अशा सेवा करायच्या आहेत ज्यामुळे आपल्या आयुष्यातील प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, आपल्याला ज्या व्यक्तीवरती कर्ज आहे, घरावरती कर्ज आहे, तर ते कर्ज फिटेल किंवा घरातील दारिद्र्य नष्ट होईल, तर ती माहिती आपण आज घेणार आहोत. आता श्रावण महिन्यामध्ये जे येणारे प्रत्येक दिवसाला सगळ्यात जास्त महत्त्व दिलं जातं, त्याचप्रमाणे आपण श्रावणी सोमवार म्हणून आपण प्रत्येक सोमवारची ओळख केली जाते आणि श्रावणी सोमवारची विशेष सेवा केली जाते, पूजा केली जाते. त्याचप्रमाणे आपण ज्याप्रमाणे श्रावणी सोमवारला भगवान शिवशंकराची पूजा करत असतो, त्याचप्रमाणे श्रावण महिन्यातील जो प्रत्येक गुरुवार येतो तर भगवान विष्णूंसोबत भगवान शिवशंकर यांचीही गुरुवारच्या दिवशी पूजा केली जाते. ज्याप्रमाणे श्रावण सोमवार व श्रावण शनिवार, त्याचप्रमाणे श्रावण गुरुवारचीही सेवा केली जाते. आता व्रत पण करत असतात बऱ्याच महिला म्हणा किंवा बरेच दादा म्हणा. आता गुरुवारी पूजा केल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी प्राप्त होते, घरातील दारिद्र्य नष्ट होते. म्हणून मग आपल्याला व्रत करत असताना आता आपण श्रावणी गुरुवार म्हणून तर आपण श्रावणी स्वास्तिकचेही व्रत केले जाते. आता हे व्रत कसे करायचं बऱ्यापैकी बऱ्याच जणांना माहिती नाही. तर श्रावण महिन्यात येणारा जो प्रत्येक गुरुवार आहे तर या दिवशी काही सेवा उपाय केले जातात, ज्यामुळे काय होईल की आपल्या कोणत्याही कठीण इच्छा असतील तर त्या इच्छा पूर्ण होतात. आणि आपल्यावरती आता आपला एखादा जर गुरुग्रह बळकट नसेल तर आपला गुरुग्रह बळकट होण्यासाठी मग श्रावणी गुरुवारची पण आपल्याला सेवा करायची आहे. आता पहिलाच गुरुवार आहे हा जो येणारा आहे, तर मग म्हणून आपल्याला नारळाचा एक उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला आपल्या घरांची, मुलांची प्रगती होण्यासाठी करायचा आहे. घरामध्ये पैसा टिकून राहण्यासाठी, घरातील एखाद्या व्यक्तीचं कर्ज फिटण्यासाठी करायचं आहे. घरामध्ये कोणतीही इच्छा असेल तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक येणारा जो गुरुवार आहे त्या प्रत्येक गुरुवारचं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं, कारण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा दिवस मानला जातो गुरुवार. म्हणून या दिवशी ज्या सेवा उपाय कराल त्याचं फळ मग मिळत असते. म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे, घरात आपला पैसा टिकून राहत नाही, आलेला पैसा खर्च होतो, कोणतीही इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण होत नाही. तर त्यावेळेस मग काय करायचं आहे, आपला गुरुग्रह मजबूत असेल तर मग आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असते. तर गुरुवार हा धनप्राप्तीसाठी महत्त्वाचा मानला जातो. म्हणून मग आपला गुरुग्रह जर चांगला असेल तरच मग आपल्या आयुष्यामध्ये सगळे चांगले होत जाते. तर मग त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, चणा डाळ घ्यायची आहे. आता चणा डाळ म्हणजेच की त्याला हरभऱ्याची डाळ असेही म्हणतात. तर 11 चणा डाळ आपल्याला घ्यायची आहे. तर ती चणा डाळ काय करायचं आहे, अर्धा तास 1 तास अगोदर भिजत ठेवायची आहे आणि ती भिजवलेली चणा डाळ आपल्याला घ्यायची आहे आणि एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये काय करायचं आहे, आपण जी चणा डाळ घेतली आहे 11, तर त्या चणा डाळ आपल्याला त्यात पाण्यामध्ये म्हणजे जे तांब्या भरून पाणी घेतलं आहे त्यामध्ये आपल्याला ती डाळ टाकायची आहे. आणि एक नारळ घेऊन जिथे भगवान शंकराचं मंदिर असेल तर तिथे आपल्याला जायचं आहे. मंदिरात गेल्यानंतर काय करायचं आहे, अगोदर उत्तरेकडे तोंड करून आपल्याला बसायचं आहे आणि त्यानंतर मग आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आणि आपण जे तांब्या भरून जल घेऊन गेलं आहे तर ते जल आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर मग काय करायचं आहे, आपण जो नारळ घेऊन गेला आहात तर तो नारळ आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणून नारळ अर्पण करायचा आहे. अर्पण करत असताना नारळाची जी शेंडी असते तर ती पुढच्या बाजूने करून अर्पण करायचं आहे. आता नारळ तिथे फोडायचा नाही किंवा मग नारळ अर्पणच करायचा आहे. आणि अर्पण करून झाल्यानंतर तुमची जी पण काही इच्छा असेल तर त्याबद्दल सांगायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे इच्छा पूर्ण होण्यासाठी. आता गुरुवारी करायचा आहे हा उपाय जो आहे, तर हा उपाय केल्यामुळे काय होईल की आपले दुःख, संकटे, अडचणी दूर होतात. म्हणून मग हा पहिला गुरुवार आहे, श्रावणी पहिला गुरुवार, म्हणून मग या गुरुवारी आपण हा जो उपाय केल्यामुळे काय होईल की आपल्या घरातील व्यक्तींवरती कर्ज असेल तर त्या व्यक्तीचं कर्ज दूर होतं. आपल्या घरामध्ये दारिद्र्य आहे, सतत काय ना काय अडचणी येत असतील तर ते अडचणी, संकटे दूर होण्यासाठी मदत होते. म्हणून मग हा असा एक जर उपाय आपण श्रावण महिन्यामध्ये गुरुवारच्या दिवशी केलात तुम्ही तर मग तुमच्या घरामधील ज्या पण काही समस्या असतील तर त्या समस्या दूर होतात. म्हणून मग आवर्जून तुम्ही हा पहिला जो गुरुवार आहे तर या गुरुवारी हा उपाय करायचा आहे. तर त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, अजून एक आपल्याला उपाय करायचा आहे.
तर हा उपाय तुम्ही जर तुम्हाला एक उपाय करणं नाही शक्य झालं तर हा उपाय तुम्ही करू शकता. आता हा उपाय गुरुवारी करू शकता. आता तुमच्यावर कुठलेही कर्ज असेल, घराचे असेल किंवा गाडीचे असेल किंवा कोणतेही कर्ज असेल तर त्या कर्जातून मुक्त व्हायचं असेल तुम्हाला तर मग घरात करता फिरल्यास मग म्हणजेच की कर्ज फिटण्यासाठी कुठलाही मार्ग सापडत नाही घरातील त्या व्यक्तीला किंवा मग घरामध्ये पैसा येत नाही, तर मग घरामध्ये आलेला पैसा टिकून राहत नाही, घरामध्ये सतत काय ना काय अडचणी येतात. तुम्ही खूप सेवा करता, उपाय करता, तरी पण तुमच्या घरामध्ये सतत अडचणी येत असतात. तर मग श्रावण महिन्यातील हा जो आहे गुरुवार आहे, त्यामुळं मग शिवलिंगावरती काय करायचं आहे, आपल्याला ऊसाचा रस अर्पण करायचा आहे. आता कर्ज फिटण्यासाठी किंवा मार्ग मिळण्यासाठी म्हणून जे पण काय आपण कष्ट करत असतो तर त्या कष्टाचं चीज होण्यासाठी हा ऊसाचा जो रस आहे तर आपल्याला अर्पण करायचा आहे शिवलिंगावरती. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, जिथे कुठे मंदिर आहे महादेवाचं तर त्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि शिवलिंगावरती अगोदर आपल्याला एक तांब्या भरून जल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर ऊसाचा रस अर्पण करायचा आहे आणि नंतर मग आपल्याला एक बेलपत्र अर्पण करायचं आहे. तर भगवान शिवशंकराला प्रार्थना करायची आहे कर्ज फिटण्यासाठी किंवा जो मार्ग वगैरे सापडत नसेल तर तो मार्ग मिळवण्यासाठी म्हणा, तर आपल्याला प्रार्थना करायची आहे. प्रार्थना करून झाल्यानंतर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे. तर हा उपाय मग गुरुवारच्या दिवशी केल्यामुळे काय होईल की आपल्या ज्या अडचणी असतील त्या अडचणी तर दूर होतातच, भगवान भोलेनाथाची आपल्यावरती कृपा राहते आणि आपला गुरुग्रह पण बळकट होतो. म्हणून मग हे जे दोन उपाय आहेत तर हे उपाय तुम्ही पहिला गुरुवार आहे म्हणून आवर्जून करायचा आहे. तर त्याचप्रमाणे पिवळ्या वस्तूंचे पण आजच्या दिवशी दान करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. तर आता तुम्हाला ज्या वस्तू दान करायच्या आहेत त्यामध्ये मग तुम्ही गूळ दान करू शकता किंवा मग चणा डाळ दान करू शकता, हळद, ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या वस्तू मग दान करू शकता. तर हे जे दोन उपाय आहेत तर हे उपाय गुरुवारच्या दिवशी तुम्ही आवर्जून करा. ज्या तुमच्या घरामध्ये ज्या अडचणी असतील त्या अडचणी दूर होतात. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.